नमस्कार मैत्रिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये समृद्धी लेडीज टेलर. आज मी तुम्हाला जे काल दाखवलं होतं कटिंग पेपर आहे माझ्याकडे, तर त्याच्यावर कसं कटिंग करून ब्लाऊज शिवायचं ते मी दाखवणार आहे आज. आता मी काल जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये माझा आवाज पुढे व्हिडिओमध्ये बंद झालेला आहे, म्हणजे ऐकायला येत नाही त्याच्यामध्ये. तर मी त्याच्यामध्ये एवढंच सांगितलं होतं की जर तुम्हाला हे हवं असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज वगैरे करा आणि तुम्हाला हे माझं जे कटिंग आहे ते कसं वाटलं तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे कटिंग पेपर आहे ते बघा, आपला ते एक साईडून कागद आहे आणि एक साईडून प्लॅस्टिक आहे, म्हणजे हे लवकर फाटणार वगैरे नाही, तुम्ही असे घडी घालून ठेवू शकता. आता हे कागद चाळीसच माप आहे, आता मी तोच चाळीसच्या मापाचं कटिंग करणार आहे, कारण मी आज हा तोच ब्लाऊज शिवणार आहे, त्याचं माप हे आहे, मग आज तुम्हाला मी हेच दाखवणार आहे. चाळीसचं माप आहे आणि माझ्याकडे जो मापाचा ब्लाऊज आहे त्याची कटोरी आहे टू पीस कटोरी. मी टू पीस कटोरीचं माप घेणार आहे, बॅक साईड घेणार आहे आणि योगपट्टी घेणार आहे आणि जे शोल्डर आपला तो घेणार आहे आणि बाही घेणार आहे. बाकीचे जे आपले साधे प्रिन्सेस वगैरे आहेत ते साईडला ठेवणार आहे, कारण की जो माझ्याकडे कस्टमरचा ब्लाऊज होतो टू पीस कटोरीचा, तर तो टू पीस कटोरीचाच मी माप घेणार आहे. तर समजा हा मापाचा ब्लाऊज आहे, त्याचं माप ही असं बघायचं आहे. हे बघा, इथे साडेनऊ येतो, एक साईडला कमी येतं, एक साईडला जास्त येतं. तर तुमच्याकडे पण कोणाचा ब्लाऊज आला असेल तर हे अशा प्रकारचं त्याचं माप घ्यायचं. आणि इथे बघा साडे दहा दाखवते, इथे साडेनऊ दाखवते आणि इथे साडे दहा दाखवते. तर जास्त माप आहे, समजा हा दहा पकडा तर हा चाळीसचा माप, तर हे मी चाळीसच मापाचंच घेणार आहे. आता आपण पहिला बॅक साईड काढूया. बॅक साईड मध्ये पहिले आपण हे जी ब्लाऊजची उंची बघायची किती आहे, अशा प्रकारची ही उंची पाहून घ्यायची. चौदा आहे, चौदा उंची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच वाढवायचं आहे. तर हे बघा, हे बरोबर पंधरा आहे, म्हणजे तुम्हाला यामध्ये काहीच वाढवायची गरज नाही, जसं आहे तसाही पेपर ठेवून कटिंग करायचं. आणि समजा जर कोणाची साडे चौदा उंची असेल तर तुम्हाला हा पेपर थोडासा वर साड, जर एखाद्याची उंची जास्त असेल, समजा साडेचार साडे चौदा असेल किंवा साडे पंधरा असेल तर तुम्ही थोडासा म्हणजे हा कॉर्नर ब्लाऊजचा घ्यायचा आहे. जिथे हे अस्तर आहे हा जॉईंटवाला भाग आपल्याला इथे ठेवायचा आहे, ओपनवाला भाग हा इकडे येणार आहे. खालून उंची घ्यायची, अशा प्रकारे चौदा उंची आहे ब्लाऊजची, तर प्लस एक इंच पंधरा करायचं आहे, तर हा बरोबर. आणि समजा जर कोणाची साडे चौदा असेल तर तुम्ही साडे पंधरा घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हा ब्लाऊज जे कटिंग आहे ते कसं ठेवायचं, म्हणजे तुम्हाला खाली वाढवायचं आहे. इथे आर्मोलचे इथे काहीच करायचं नाही, कारण की आर्मोल कटिंग मी व्यवस्थित केलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचं तो उंची वाढवायची आहे फक्त. आणि जर कमी उंची असेल तर तुम्हाला हा खाली घ्यायचा आहे, वरती नाही घ्यायचा आहे. तर आता हा तो मी असंच तुम्हाला ठेवून दाखवते. बॅक साईड आणि हा डिझाईनचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी हा गळा कटिंग नाही करते, काही गोल गळा नाही शिवायचा आहे, त्याला डिझाईन काढायचं म्हणून मी बॅक साईडचा गळा काढलाय. आणि आता हे शोल्डर झालं, बॅक साईड आणि हा शोल्डरचा हा जो साईडचा भाग आहे हा मॅच झाला पाहिजे, हा एवढाच राहिला. तरी तुम्ही दोन किंवा अडीच इंच जर तुम्ही आपल्याला योगपट्टी लावायला अडीच इंच जर घ्यायला म्हणजे हा बरोबर असा एवढा तरी आला पाहिजे अडीच इंचाच्या वरती. हा ठेवताना सुद्धा क्रॉसमध्ये नाही ठेवायचं, किंवा कोण कोण असं पण ठेवतात किंवा कुठे पण ऍडजस्ट करतात असे जागेवरती नाही. हा जो शोल्डरचा भाग आहे तो असा सरळच हवा आहे. बाकीचा इथे तुमचा थोडा क्रॉस झाला तरी चालेल, पण हा जो शोल्डर आहे ते व्यवस्थित सरळ आला पाहिजे, हा आणि हा भाग सरळ आला पाहिजे. कपडा हा असा क्रॉस असतो, असा सरळ असतो, तर तुम्हाला असा क्रॉसमध्ये हा ठेवायचा नाही, हा सरळ भागामध्ये ठेवायचा, म्हणजे हा सरळ भागामध्ये ठेवायचा. झालं शोल्डर. बाही काढून घेते, कारण की बाही जे मापाची आहे ते लांब आहे आणि अस्तर मी कमीत कमी सव्वा मीटर घेतलं, कारण की चाळीसचं माप. आता जिचं माप आहे तिची बाही आहे दहा, तर अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे त्याच्यामध्ये एक इंच वाढवायचं. तर असं अंदाज म्हणजे तुम्ही अस्तरच्या इथे मधोमध ठेवून थोडंसं इथे अकरा इंचाची मार्जिन घेऊ शकता.
आणि जो पेपर कटिंग आहे त्याचा सेंटर आहे, इथे थोडा जागा आहे अस्तरच्या इथे, तर तुम्ही आता इकडे सरकवा, सेंटर समजा पकडा. ही ब्लाऊजची उंची म्हणजे तुमची ब्लाऊजची उंची काय आहे ते तुम्ही इथून वाढवायचं आहे. वरतून वाढवला तर हा आर्महोल चुकून तुमचा खालच्या साईडलाच वाढवायचा. आणि जर बाईक जर कमी असेल तर तुम्हाला ब्लाऊज हा जो पेपर कटिंग आहे तो असा खाली घ्यायचा आहे. जशी कोणाची तीन चार पाच असेल तर त्या हिशोबाने हा ऍडजस्ट करायचा. आपल्याला हा मेन तर पॉईंट हा आहे की हा राऊंड शेप तुम्हाला पाहिजे आर्महोलचा. हा बघा, हा थोडा आतमध्ये कट केलेला आहे. हा ब्लाऊजचा पुढचा भाग आहे बाईचा हा वाला, आणि हा बॅकचा. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पण कटिंग करायची गरज नाही, हा तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे कटिंग करून. फक्त ठेवून तुम्हाला कटिंग करायचं आहे आणि शिवताना थोडं लक्ष द्यायचं आहे. आता टू पीस कटोरीचं, कटोरी ब्लाऊजवरती अशी ठेवायची नाही तुम्हाला, अशी सरळ ही लाईन सरळ आहे, ह्या सरळ लाईन नाही ठेवायची, याला क्रॉसमध्ये ठेवायचं, ही क्रॉसमध्ये आले पाहिजे. सरळ ठेवलं तर स्ट्रेचेबल होणार नाही, क्रॉसमध्ये ठेवले तर स्ट्रेचेबल होते. अशा प्रकारचे हे असं काढून घ्यायचं. आणि आता खालचा झाला हा कटोरीचा दुसरा भाग, तोही क्रॉसमध्येच ठेवायचा आहे. असा नाही की हा कुठे पण असा सरळ हा इथे जागा आहे तर असं ठेवून घ्यायचं, असं नाही करायचं. ह्याच्या खालीच क्रॉसमध्ये हा पण असा क्रॉसच झाला पाहिजे. साधी कटोरी असल्यावर पण क्रॉसमध्येच ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पण क्रॉसमध्येच ठेवायचं. फक्त फोर टक्सच्या ब्लाऊजच्या टायमाला तुम्ही ते सरळ ठेवू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला क्रॉसमध्ये ठेवायचं नाही. हे झालं टू पीसचं. आता राहिला योगपट्टी. हा बॅक झाला, शोल्डर झाला, कटोरी झाली, बाही झाली, आता योगपट्टी राहिली. इथे बसतो मी.
अशा प्रकारे कटिंग पेपर असा ठेवून तुम्ही कटिंग करू शकता. तर तुम्हाला काही करायची गरज नाही. जर असा मापाचा असेल, फक्त तुम्हाला भाईला सांगितलं की काय उंची वाढवायची काय कमी करायची. जर उंची कमी असेल तर तुम्ही इथे असं करून असा मध्ये शेप देऊ शकता. जर उंची कमी करायची असेल तर, वाढवायची असेल तर तुम्ही वरती वाढवायची अशी, खालच्या साईडला काही करायचं नाही, फक्त जे वरती आहे तेच तुम्हाला सरकवायचं. बाकी हे कटोरीचं झालं. आणि कधी पण ब्लाऊजवर ठेवताना बॅक साईड इथेच ठेवायचा, एक पट्टी साईडलाच आली पाहिजे, शोल्डर इथे आला पाहिजे आणि हे बाकीचं सगळं असंच लावलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला अस्तर पण पुरतो, तुम्हाला कपडा कमी पडत नाही. चाळीसचं माप असेल तर सव्वा मीटर अस्तर कमीत कमी घ्या. ब्लाऊज पीस मोठा असतो, ब्लाऊज पीसचा पन्ना मोठा असतो, त्याच्यामुळे ब्लाऊज पीसमध्ये बसतो तो, पण अस्तरला कमी पडतो, अस्तरचा पन्ना हा छोटा असतो. अशा प्रकारे कटिंग केलेली आहे. जर तुम्हाला दुसरा पण समजा आता कटोरीवाला असेल तर कटोरीचं पण आहे आपल्याकडे, कटोरी पण तुम्ही ठेवून करू शकता किंवा प्रिन्सेसचं पण आहे. अशा प्रकारची कटिंग आहे, तुम्हाला मी काल पेपरमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हे कटिंग हवे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करा. अशा प्रकारे ही माझी पेपर कटिंग आहे. ही तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये.